नमस्कार रसिक श्रोते हो. रसिक श्रोते हो, आज तुमच्यापुढे मी दोन हजार तीनमध्ये लिहिलेलं माझं एक स्वगत सादर करणार आहे. ह्या स्वगताला आमच्या कॉलेजमधल्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये वेशभूषा स्पर्धेमध्ये पहिलं पारितोषिक मिळालं होतं. स्वगताचं शीर्षक आहे स्त्री. मी जन्म घेतला एका अशा अंताला, मी जन्म घेतला एका अशा अंताला जिथं आत्मा बनून जगणं अशक्य झालं होतं. मी जन्म घेतला एका अशा अंताला जिथं आत्मा बनून जगणं अशक्य झालं होतं. एक नवा देह, एक नवी ओळख, एक नवा देह, एक नवी ओळख, जिथे असतो असंख्य नात्यांचा विळोख. तेथे गेले मी एक अंतस्थ संचित घेऊन, तेथे गेले मी एक अंतस्थ संचित घेऊन, जिथे मला जन्म दिला एका स्त्री देहात. एक असा देह, एक असा देह ज्याला ना जगता येतं ना मरता. एक असा देह ज्याला ना जगता येतं ना मरता. एक अशी पेटी जिथं कर्तव्याच्या कुलपाखाली भावनांना बंदिस्त केलं जातं. एक अशी पेटी जिथं कर्तव्याच्या कुलपाखाली भावनांना बंदिस्त केलं जातं. जिथं आपलं असं काहीच नसतं, जिथं आपलं असं काहीच नसतं, मात्र मात्र आपणच असतो इतरांचं काही. कधी मुलगी, बहीण, पत्नी मग आई. जिथं आपलं असं काहीच नसतं, मात्र आपणच असतो इतरांचं काही. कधी मुलगी, बहीण, पत्नी मग आई. जिथं आपण उगवतो ती माती आपली नसतेच याच अर्थाने. जिथं आपण उगवतो ती माती आपली नसते याच अर्थाने. ज्या मातीत आपल्याला उपटून पेरल्या जाते तीही आपल्याला मानते परक या भावनेने. जिथं आपण उगवतो ती माती आपली नसते याच अर्थाने. ज्या मातीत आपल्याला उपटून पेरल्या जाते तीही आपल्याला मानते परक या भावनेने. आणि जो बहर आणि जो बहर आपलाच असतो तोही आपला नसतो. आणि जो बहर आपलाच असतो तोही आपला नसतो, कुणाचा वंश या अन्वयार्थाने. आणि जो बहर आपलाच असतो तोही आपला नसतो, कुणाचा वंश या अन्वयार्थाने. आता मला असह्य झालंय, आता मला असह्य झालंय या उपऱ्या मातीतलं उपरं जगणं. आता मला असह्य झालंय या उपऱ्या मातीतलं उपरं जगणं, जिथं आम्हा स्त्रियांचं मरण होतं अगदी क्षणाक्षणाला. जिथं आम्हा स्त्रियांचं मरण होतं अगदी क्षणाक्षणाला. कवितेचे लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी. धन्यवाद.